नमस्कार शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्याला येत्या दोन दिवसात शेतकरी पीक विमा पहिला हप्ता भेटणार. तर जवळजवळ शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील जवळपास बावीस जिल्हे आहेत, त्यांना पीक विम्याचा पहिला हप्ता भेटणार आहे. तर येत्या दोन दिवसात अखेर रखडलेला बीड जिल्ह्यातील अखेर रखडलेला खरीप दोन हजार चोवीस पीक विमा हा प्रश्न आता खऱ्या अर्थाने सुटला आहे. विम्याचे दोन हजार एकशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, कारण राज्य सरकार येत्या दोन दिवसात पहिल्या हप्त्याची रक्कम विमा कंपनींना देणार आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे पंच्याऐंशी कोटीहून अधिक निधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाटप शेतकरी पाहत आहेत. राज्य सरकारने आपल्या पहिला हप्ता थकविल्याने बावीस जिल्ह्यातील जवळपास दोन हजार एकशे साठ कोटी रुपयाचा विमा भरपाई रखडली आहे. यात स्थानिक स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश आहे. राज्य सरकार पीक विमा कंपनी कंपन्यांना आपला सातशे कोटीचा पहिला हप्ता दोन दिवसात देणार आहे. कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल, असे कृषी विभागाने म्हटले आहे. वास्तविक पाहता खरीप दोन हजार चोवीस मध्ये पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानाचे पंचनामे करण्यात आले. काही ठिकाणा काही ठिकाणी नुकसान वाईट मध्ये गेले आहे. राज्यातील चोपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर करण्यात आली. मात्र राज्य सरकारने आपल्या विम्याचा हप्ता विमा कंपनीने दिला नाही, त्यामुळे विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळू शकली नाही. आता हा प्रश्न मार्गी लागला आहे. येत्या दोन दिवसात राज्य सरकार विमा कंपनीला विम्याचा पहिला हप्ता देणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात पीक विम्याचे रक्कम त्यांच्या खात्यावर पाहणार असे राज्य शासनाने जाहीर केले आहे. तसेच येत्या दोन दिवसात राज्य सरकार विमा कंपनींना विम्याचा पहिला हप्ता देणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप पीक विमा शेकडो कोटी रुपये जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, बीडसह इतर बावीस जिल्हे आहेत. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात बीड, धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. तर येत्या दोन दिवसात बीड जिल्ह्याला बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या खात्यावर हे पैसे दोन हजार चोवीस विम्याचे पैसे जमा होणार आहेत.